गुड मॉर्निंग मित्रांनो. Video काढायचा मुद्दा असा आहे की कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितलंच की आम्ही तिरुपतीला चाललोय. तिरुपतीला जाण्याचं कारण काय आहे हे पण तुम्हाला थोडंसं सांगतोच. तुम्ही म्हणचाल आता हे आम्हाला का सांगताय, आता तुम्ही तर मग मी तुम्हाला ह्याच्या अगोदर बी सांगितलं, प्रत्येक माझ्या पर्सनल गोष्टी मी तुम्हाला शेअर करेलच. पण तिरुपतीला जाण्याचं कारण असं आहे की जे माझ्यावर मध्ये कर्ज झालतं, ती कर्जाला थोडाफार मला हातभार लागला, ती कुणामुळे लागला आणि मी तिरुपतीला नेमकं कशासाठी चाललोय हे तुम्हाला तिरुपतीमध्ये गेल्यावरच समजणार. आणि विषय राहिला बाजूला, आम्ही जाताना घेतलंय स्टू घेतलाय, अजून स्वयंपाकाला सगळं घेतलंय. हॉटेलमध्ये जेवायची परिस्थिती नाही आपली, त्यामुळे हॉटेलमध्ये काय आम्ही जेवणार नाही. जाताना रस्त्यानं जिथं गावं तिथं आम्ही स्टेट हुकून जेवण वगैरे करणार आहे. आणि स्वयंपाकाला सगळंच घेतलंय, पूजानं काय ठेवलंय असं नाही, सगळं भातच करणार आहे, जास्त येस्तोर भातच करायचं. येस्तोर माघारी म्हणजे कसं की तिथं जाणार, त्या व्यक्तीसोबत बोलणार, मग तिथं आमचं काय होणार काय ना. म्हणजे सध्या आम्ही जॉबच्या नियोजनानं चाललोय, पण कोण आहे आम्हाला कोणी मदत केली आणि सहकार्य कोणी केलंय हे तुम्हाला तिथं गेल्यावर नक्की माणूस दिसेलच, व्यक्ती दिसेलच समोर. तर मित्रांनो मी सांगतो, जे ऑनलाईन गेम खेळलो मी त्याच्यामुळं माझ्यावर ही वाईट दिवस आलतं एवढं. आणि बरेच जणांनी मला कॉल केलं, दादा तुम्हाला काय मदतीची गरज हवी आहे का, तुम्हाला पैसे पाठवा. काय काय जण तर घरापर्यंत आले ती, पण त्या जे घरापर्यंत आले त्यांना मी खरंच त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं, तुमचा मला असा सपोर्ट राहू द्या. मी त्यांचे नाव घेऊ शकत नाही, ते माझ्या घरी आले, ते मला पैसे 50-50 60-60 हजार रुपये घेऊन घरी आले ती. पण बिगर बिगर कामाचं म्हणजे त्यांना त्रास देणं ही मला योग्य वाटत नाही. मग ती मला ते काय बोलली मला, आम्ही तुमच्या फॅमिली सारखंच आहे, आम्हाला तुम्ही तुमच्या भावासारखं समजा दादा. तुम्ही भावासारखं समजा नाही, तुम्ही माझा भाव बंधू सगळे म्हणजे जे म्हणजे मला प्रेम देतात ते सगळे माझ्या येते. सोशल मीडियावर सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला, हितपर्यंत आणलं. इंस्टावर जे Video काढतो आम्ही रड गाण्याची, ती Video काहीच खरी नसते. ती फक्त एक फक्त की नवरा बायकोत भांडणं होते, ती गैरसमज निर्माण होतो की गैरसमज झालं, समजा माझं एखाद्या पुरीसोबत अफेअर चालू आहे, मग ते अफेअर झाल्यावर मग बायकोला ती गोष्ट कळल्यावर मग बायको काय करते, भांडणं करते, रागात एकमेकाचा डिवोर्स दी ही दी. मग ती मी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलोय की त्या गोष्टी तुम्ही म्हणजे आम्ही जाणून बुजून ही गोष्ट करतोय तुम्हाला दाखवण्यासाठी. ह्यात काय म्हणजे पूजाला रडवतोय मी, ग्लिसरीन लावून पूजाच्या डोळ्यातनं पाणी आणतोय. काय काय वेळेस भावना व्यक्त करताना ती इमोशनल होती, ती ओरिजिनल डोळ्यात पाणी असतं. बरेच जणांनी विचारलं की आम्हाला पूजा तुमच्या पूजा ताई का रडते त्या, मग त्यांना प्रश्न सांगून सांगून मी पण वैतागलो. मग त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचवतो होता ही की मित्रांनो ही ओरिजिनल नसतं, रिॲलिटी नसती. जे पिक्चरमध्ये आता अलका कबूल कशा रडत होत्या, प्रत्येक पिक्चरमध्ये अलका कपूरच्या डोळ्यात पाणीच असायचं, तसं ही आपल्या सोशल मीडियावरची अलका कबूल होती रडकी. आणि काय लोकांनी नाव पण दिलं होतं की सोशल मीडियावर इंस्टावर रडकी अलका कपूर पूजात आहे काय, भरपूर जणांनी नावं दिली ती, काय विषय नाही. पण असू द्या, तुमचं प्रेम बोलतंय, बाकीचं काय नाही. मित्रांनो आता आम्ही चाललोय इथून गाडी येते थोड्या वेळानं. त्या व्यक्तीनं आम्हाला गाडी सुद्धा बुक करून दिलेली आहे. मग ती गाडी आल्यानंतर इथं आपण ते काय म्हणजे आपल्याबरोबर जी नेहमी येतात तीच माणूस आहे. आणि जातानाही आपण भूताचे ब्लॉग किंवा ह्याच्या त्याचं काढणार आहे, ती ब्लॉग तुम्हाला भानवसे फॅमिलीवर बघायला भेटतेलीच आणि ह्या चॅनलवरती सुद्धा बघायला भेटतील. तर आमच्यासोबत जाता येता काय काय होतंय काय काय नाही हे बघण्यासाठी. आणि हा मित्रांनो, हेच नाही, मी तुम्हाला लोकेशन पण दाखवणार, कुठलं आहे, वातावरण कसं आहे आणि त्या आसपासचं कोण असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. नक्कीच आपण भेटूया तिथं. आणि तुमचं सहकार्य मला लागणारच आहे. जरी तिरुपतीमध्ये कोण ओळखीचं असेल तरी पण कमेंट करून सांगा, कारण का आम्ही चाललोय ते अननोन व्यक्ती आहे, ओळखीचं नाही आमच्या. बरेच वेळा आम्ही त्याला बोललोय, फोनवर बोललोय, त्यानं मला सहकार्य केलंय. मग त्यांनी आम्हाला बोलवलं तिथपर्यंत, मग आम्ही चाललोय. ती हिंदी बोलतात, काय आपल्याला भाषा समजत नाही त्यांची, तरी पण बघूया तिथं जाऊन त्यांचं म्हणणं काय आहे, मग त्यांनी मला मदत का केली एवढी, मला सहकार्य का केलं, तिथं गेल्याशिवाय तर आपल्याला समजणारच नाही. कारण का त्यांचं सहकार्य एवढं मोठं होतं माझ्यासाठी, खूप मोठं आहे त्यांचं सहकार्य. त्यांनी जी मला मदत केली मी विसरू शकत नाही, आयुष्यभर कधी विसरू शकत नाही. कारण का आज जे आमच्या चेहऱ्यावर स्माईल आहे ते त्यांच्यामुळे आहे. आणि खरंच त्यांचा आशीर्वाद आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. ते आशीर्वाद, त्यांचा आशीर्वाद असा सदैव आमच्या पाठीशी असला तर काही विषय राहत आहे. तर कसं असतं मित्रांनो, का अडचणी येतात, अडचणी येतात, अडचणी जातात, का त्याला आपण सामोरे जायचं. कसली बी अडचण होऊ द्या, मनात काय आणायचं नाही की बाबा हा बाबा माझ्या एवढं कर्ज झालंय म्हणून मी जीवाचं माझ्या बरं वाईट करून घेणार काय. तर असलं जीवाचं बरं वाईट करून घ्यायचा विचार सुद्धा तुम्ही मनात आणू नका. समजा आता आज उद्या कर्ज झालं आपल्यावर, ते आज ना उद्या भेटेल. आपल्या मनगडात नेटा म्हणल्यावर फिटत असतं, काही विषय घ्यायचा नाही. भरपूर जणांवर कर्ज झालं तर भरपूर जणांनी आत्महत्या केली, असला विषय मनात आणू सुद्धा नका. मला तुमचा मोठा भाऊ बारका भाऊ समजून तुम्ही माझा ऐका ही विषय. कारण कसं असतं माहिती आहे मित्रांनो, चांगले सांगणारी माणसं कमी आहेत या जगात, वाईट सांगणारी भरपूर आहे ती. मग तुम्ही ठरवायचं की. आणि मित्रांनो, आपल्या फॅमिली शेवट कोण नसतं कोणाचा. आपल्या लाईफमध्ये जेवढी महत्वाची आपली फॅमिली नाही तेवढीच महत्वाची ठेवायची. कोण कोणाचं नसतं, मेल्यानंतर कोण रडत नसतं, 4 दिवस नाटकं करते ती. आपल्या घरचे सुद्धा 4 दिवस नाटकं करते ती, रडते ती, शांत बसते ती, परत झालं विसरून जाते ती. त्यामुळं आपण आपल्या स्वतःसाठी जगायचं बघा तुम्ही, आणि आपल्या फॅमिलीला कसं खुश ठेवायचं ह्याचा प्रयत्न करा. कर्ज झालेला जर ते विषय सोडा, देऊन जे कोणाकडं तुम्ही कर्ज घेतलंय त्याला सांगायचं बाबा मला थोडा वेळ हवा आहे, मी तुम्हाला नक्कीच देईल, टप्प्याटप्प्यात द्या तुम्ही, ते घेतलेच काही विषय नाही. टप्प्याटप्प्यात दिले तरी कोण असं तुम्ही सहकार्य तुम्हाला कोणी केलेलं असतं, दिलेलं असतं, ते तुमचं टप्प्याटप्प्याने घेणार. पण माझं मत असं आहे की जी लोडच्या डिप्रेशनमध्ये जाऊन तुम्ही काय तर करून घेता ती गोष्ट अजिबात आणू नका. तशी गोष्ट मला सुद्धा करता आली असती, पण मी त्या गोष्टीपासून लांबच आहे. कारण का माझी बायको, माझा परिवार, माझी फॅमिली, माझी लेकरं, आज जर समजा आज उद्या मी काय तर बरं वाईट करून घेतलं असतं तर माझ्या फॅमिलीकडे कोणाचं लक्ष, कारण का मी एकटाच आहे करता धरता घरात. मला भाऊ नाही, मला वडील नाही, तर फक्त माझी आई, मी, माझे 3 लेकरं आणि बायको एवढंच आहे आम्ही. झाली फॅमिली संपली आमची. आणि माझी 2 बहीण आहे, 2 बहिणी आहेत त्या मला, आणि मला 2 आया पण आहेत त्या. एक श्रीपूरमध्ये असते काही विषय नाही. त्यांनी पण मला खूप म्हणजे जीव लावला सगळ्यांनी. तर शिरपूरला माझा चुलता हाय, चुलती हाय, माझा चुलत भाव आहे, परत न दोन चुलत बहिणी आहेत त्या, पण ती मला सख्याच्या वरच्या आहेत, काही विषय नाही. पण कसं असतं माहिती आहे मित्रांनो, नातं नातं परत न कधी पण वाईटच होतं बरं का. आपण समजा एखाद्याला चार पैसे मागितला आपल्यावर देणं, तर आपल्या पाहुणा रावळ्याला समजा भावाला मागितलं तर ते परत नाहीच म्हणणार, माझ्याकडे नाही म्हणलं की आपण वाईट होतो, म्हणजे ते वाईट होते ते आपल्यासाठी. कारण का पैसे दिले नाही तर असल्या अडचणीत आणि ती मदत केली नाही, पण त्यांच्यापाशी नसतील म्हणून त्यांनी मदत केली नाही, ही पण विषय लांब राहिला. आणि आता आम्ही निघतोय, एक तासाभरात गाडी येतेच. आम्ही जाताना जाता कुठल्या मार्गे जाणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. फेसबुकला एक Reels टाकतो काढून मी कुठल्या मार्गे जाणार आहे. मला पण रूटचं माहीत नाही, तर ड्रायव्हर आल्यानंतरच कळेल आपल्याला की आपण कुठल्या मार्गे जातोय. आणि हां, ती जी मी ज्या ड्रायव्हरला घेऊन जातोय, पंढरपुरातलं कोण असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कारण का त्यांची ड्रायव्हिंग एक नंबर आहे. आणि पंढरपुरातले सगळे ड्रायव्हर एक नंबर आहे, ते ऑल महाराष्ट्रातले ड्रायव्हर एक नंबर आहे, ते काही विषय नाही. आणि तुमच्यासाठी मी मस्तपैकी गाणं पण आणलंय, तुम्हाला माहीत आहे, Vinayakdadabhanvase या YouTube चॅनलवरती जावा आणि ती गाणं प्रत्येक गाडीमध्ये धनाधन वाजवा. माझा जीव जाईल राणी मला सोडून जाऊ नको, बरोबर ना ग? तीच गाणं आहे ना? तर ती गाणं प्रत्येक गाडीमध्ये दनादन वाजवा. आणि जर वाटलं असेल तर मला स्टोरी ठेवा, ती गाणं वाजवून प्रत्येक गाडीमध्ये, कुठल्या पण गाडीमध्ये लावा तुम्ही, काय विषय नाही, दनादन वाजवा. मग मोटरसायकलीवर लावा, JCB मध्ये लावा, ट्रॅक्टरमध्ये लावा, ट्रकमध्ये लावा, कशात बी लावा आणि मला मेन्शन मारा स्टोरी. मी नक्कीच स्टोरीचं मेन्शन बॅक देणार म्हणजे देणार. आणि इन्स्टा आयडीचं नाव आहे पूजा विनायक ऑफिशियल आणि Vinayakdadabhanvase, या दोन आयडिया आपल्या इथ्या. त्यामुळे त्या आयडियाला पण आपल्याला सपोर्ट पाहिजे, कारण ती पूजा विनायक भानवसे त्या आयडीला रिपोर्ट बसलेला आहेत, काय जळकी असतात त्यांनी रिपोर्ट मारलेला आहे. तर असू द्या, त्यांच्या आशीर्वादामुळे आपण असं वर जातो. तर तुमचे जेवढं प्रेम मला भेटतंय तेवढं माझ्यासाठी लाख मोलाचं नाही आणि गिनत मोलाचं आहे, ते मोजूच शकत नाही मी. तर सगळ्यांना वाढदिवसांच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कोणाचा बर्थडे असेल तर, आज कोणाचा बर्थडे असेल तर माझ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्या तुमच्या परिवाराला बी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ज्याचा बर्थडे आहे त्याला तर लाख मोलाच्या शुभेच्छा.